नमस्कार मंडळी, kokani Mulaga vlogs YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं दुपारचे 12:30 12:45 वाजता स्वागत असा. तर मी आता तुमका आमचं घर दाखवते आतमधना, जुना घर पूर्ण आतमधना बघूक नसतलास तुम्ही. तर आजच्या व्हिडिओत आमचा जुना घर दाखवते. तर आता अशी जुनी घरा बघूक भेटत ना, आता सगळी चिऱ्याची घरा, आता मातीची घरा शक्यतो बघूकच भेटत ना, त्यामुळे बघूक भेटत काय नाही परत सांगू शकत नाही. परत नवीन घर बांधला का ह्या घर बघूक भेटायचा ना, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करून ठेवूया यूट्यूब चॅनलवर. तर आतमधनं बघूया, चला. तर या पूर्ण जुना घर हा, मातीयेचा दगडाचा. तर आतमधनं दाखवते मी तुमका. आता असं जुना काय बघूक भेटत नाही शक्यतो. बघा पूर्ण वर लाकडी सामान सगळा, तर बघा, आणि मातीची भिंती हा बघा. थांबा तुमका दुसरं. तर या बघा पूर्ण लाकडी सामान, खांब पण लाकडी, वरती सगळ्या लाकडीच. हे बघा फळये पूर्ण जुने आहेत, वाळी धरली आता, बरीच वर्ष झाली म्हणून तर वाळी धरली त्या घराक. आतमध्ये दाखवतोय. तरी बघा मातीची भिंती, 5 रूम, 1 2 3 4 5, ही आमची अशी 5 रूम आहेत, 5 भावांचे. वरती माळो हा आणि हय गणपतीचो वटो, म्हणजे हय गणपती असता. तर आता हे सामान ठेवतात गणपतीचाच हयसर, ती मंडपी. आणि बघा ही चित्र हाती काढलेली आहेत, हाती चित्र ह्या याक तायाक आता जुनी झाली म्हणून काळी झाली आहेत ती. गावाकडे काळीच होतं, धूर असता म्हणून. बघा कशी पूर्ण हातीन काढलेली आहेत चित्र. तर हय वानसोळी या ही, हे बघा थांबा दरवाजा उघडतंय, उजेड येतो.
तर ही बघा वानसोळी, ही टोपली भेताची हेशीच्या. ही बघा, जुनी लोकांची टोपले बिपले अशा असतात. हय पण माळो हा. हय साटये होते पहिले, साटये ठेवीत, ते काढले नी आता. आणि ही मुसाळ, मुसाळ म्हणतात एका, म्हणजे व्हायनात कुटतात. पहिली लोका हय कुटीत काय काय. तर या बघा, या व्हायन म्हणतात एका. तर नाचणे बिचणे असं कुटतात काय काय. तर आता शक्यतो हय कोण कुटीत ना. तर असा हे बघा, तर थंय सूप हा, पूर्ण लाकडी सामान बघा. आणि पाटची पडवी, कार्यक्रम असले का अशी चूल असता, हय जेवण बिवण करतात कार्यक्रमांका. तर जुना घर असल्यामुळे शक्यतो हे बघा असे कौंदी जातात. ह्या डाल, डालात आता कोण पतेरो टाकीत ना. पहिली लोक ह्याच्यातनं पतेरो टाकीत, म्हणजे वापेत, भाजवळ म्हणतात. तो पतेरो वाप्यात घेऊन जायचो आणि मग आग घालायची वाप्यात पतेरो टाकून. तर आता काय डाल असून कोण टाकीतच नाही, शक्यतो शेती बिती आता कोण जास्त करीत नाही, त्यामुळे ही शिडी. परत हय एक शिडी हा, ती बघा साठी. हे टेबल भात मारूचा, भात मारूसाठी बनवलेला. तर असा ही पाटची पडवी, वानसोळी, वळय, लोटो आणि पुढची पडवी. एवढा मोठा घर आमचा जुना, बघा केवढा मोठा बघा. तर थंय कॅरम, आता कोण कॅरम खेळत नाही, पहिले पोरगे होता सगळे तेव्हा कॅरम खेळा. लॉकडाऊनमध्ये शक्यतो ह्याच काम आमचा, कॅरम खेळाचा. आता कोण नाही जास्त पोरगे वाडीत, म्हणून नाही खेळत. तर दार लावते बघा. अशा घरात मस्त थंड वाटता. आता अशी व्हायना बिना काय दिसाची नाही शक्यतो नवीन घर बांधल्यावर. म्हणून म्हटलं व्हिडिओ काढून ठेवूया. लाकडी दरवाजा बिरवाजा बघा कसे आहेत, एकदम मस्त. खुटिये, असे खुटिये बिटिये का आता नवीन घरात कोण लावीत नाही, तर हेंका अडकवू शकता हो काय. हे बघा, तर हे बुडकुलो हे बघा.
दार लावूया, पुढच्या बाजूक जाऊया. तर अशी जुनी घरा आहोत. ही बघा. ही बघा खिडकी, ही दरवाजा बघा ह्या परत. पूर्ण जुना घर. आता वाळी लागली फळयांका, कारण बरेच वर्षापूर्वीची असा ती. तर आजी, तर चप ही केवढी पडवी आहे बघा, लांबचे लांब. अशी पाठीमागे आहे. खाट पण जुनी आहे बघा, तेव्हा एकदम स्वस्त होती. आता हीच खाट अशी बनवूक गेली तर किती महाग असा. आणि तो चोपाळो. खळा बिळा असा का आता बघूक भेटत ना शक्यतो. आता पत्र्याची खळी. तसे मांडव घालीत ना, पहिले सरल्याचे घालीत, पण आता ग्रीन नेट. हे बघा, हा ग्रीन नेट ताणूचो. तर तुमका जुना जुना अजून खोपी वाडे असे आहेत ते दाखवतोय, चला जाऊया. तर हे पप्पा आराडो बनवतात, हे बघा. ही झडी पाटसून सरल्याची बांधलेली आहे. ही बघा, अशी आता कोण बांधित नाही शक्यतो. या पडदा आणि हे बघा, हय पण आणि पुढे पण आहे ती बघा पावळे सरल्याची आणि आतमधनं कागद. तर थंय आमची भाजी आहे ती दाखवतोय. तर कौलाचा घर बघा.
आता पत्र्याची घरा. जुन्या घरात कसा शांत वाटता मस्त एकदम. ही भाजी रुजली बघा, आधीच्या व्हिडिओत पेरलेला. ही पालेभाजी उन्हान मेली. तर आता बघूया, मोठी पण होईत. पाठी माड हा घराच्या, तो बघा आमचोच. एक माड, एक सुपारीचं झाड म्हणजे पोपळ, ती एक आता थंयसर. तर असं जुना पुढे बघूक भेटायचा ना. तर वाडो पण आमचं दाखवते तुमका. तर सगळा मोबाईलात शूट करून ठेवूया एकदमच. तर आता सध्या घरांची कामं आहेत, त्यामुळे JCB VCB येतात ते बघा. JCB इलो. सध्या घरांची कामं चालू आहेत म्हणून. हडेच येता JCB, बघूया खंय जाता. हडे खडे जाता हो JCB? काय बाप्पानो? तो बघा, खंय जाता काय माहित नाही. ह्यो बघा JCB खंयतरी चललो वरती. तर खंयतरी वर गेलो. तरी बघा, जुनी खोप पण हा, त्याच्यात लाकडा शेणी भरतात. हे बघा. म्हटलं एक व्हिडिओ बनवूया सगळा जुना. पुढच्या पिढीक बघूक गावत काय नाही, सांगू शकत नाही. हे वाडे जुने बघा. तो वासरू बघा, मातीचे खांब होते तेव्हा पहिले, आणि त्यानंतर हे असे ठेवून सिमेंटची मेढी घातला. तर आता गुरा नाही म्हणून हे सगळा ह्या झाला, गवानी बिवानी तुटली या. तर हे बघा, असे मातीचे खांब होते आणि त्याच्यावर नळे होते मग वर वाशे टाकून.
तर असे वाडे हत, बघलास तुम्ही बऱ्याच व्हिडिओत, पण मधला आता दाखवूया एकदम एकाच व्हिडिओत. परत ती खोप. तेव्हा पूर्ण दगडी गडगो होतो हयसर, पण तो तोडलो गेलो रस्तो करताना. मोठो होतो आणि फणसाचा झाड होता, हय तुळस हा थंय. हयसर फणसाचा मोठा झाड होता. ही लाकडा ही बघा अशी उभी केली जातात, ही बघा. आणि मग ती भरायची आतमध्ये, पाऊस जवळ इलो काय. घर बघा आमचा केवढा मोठा वाटता, मातीचा घर. आराड्याचा काम चालू आहे. ड्रिलने होल मारतात. तर गावाकडे वातावरण बघा, आज पावसाचा मळबट, ऊन काय दाखीत नाही, मळबटच हा सकाळपासना. तर गावाकडे असं वातावरण भारी वाटता, थंड पण वाटता, अशा माटवात बसला का तर गावाकडची मजा वेगळीच असा. तर आता काजू परत आंबे, हय आंबो हा, असं धरले का आता मजा हा गावाकडे. तर आता धराक सुरुवातच होतली, म्हणजे मोहारतत, मे महिन्याच्या आसपास धरतले. आंब्यांचे व्हिडिओ तुमका दिसतले, काजींचे पण दिसतले. सध्या मोहारतत आंबे, काजूची झाडा. व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून सांगा. आवडलो असात तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ रेग्युलर बघूक गावतले. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.